आवाज लोकशाहीचा, न्याय देणारी बातमी हीच आमची ओळख.
नमस्कार, आवाज लोकशाहीचा या न्यूज चॅनलमध्ये मी गोकुल आपल्या सर्वांचं अगदी मनस्वी स्वागत करतोय. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ओबीसी आरक्षणावरील स्थगितीमुळे आणखी रखडल्या आहेत. सुप्रीम कोर्टानं या प्रकरणी पंचवीस फेब्रुवारी रोजी सुनावणी ठरवली आहे. निकालानंतर निवडणुका एप्रिलमध्ये होण्याची शक्यता आता वर्तवली जात आहे. विधानसभा निवडणुकीत धक्का बसलेल्या ठाकरेंच्या शिवसेनेला आता मोठा झटका बसलाय. मुंबईसह नाशिक, कोल्हापूर, सांगली आणि जळगावमधील शेकडो पदाधिकारी शिंदे गटात सामील झालेत. यामध्ये माजी नगरसेविका राजुल पटेल यांचाही समावेश आहे. राज्यातील तरुणांसाठी आता आनंदाची बातमी. फेब्रुवारीनंतर पोलीस भरतीसाठी दहा हजार पदे भरली जाणार आहेत. प्रशिक्षणासाठी विशेष तयारी सुरू असून डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती मागवण्यात आली आहे. बीडमधील खून प्रकरण तापले असताना अंजली दमानिया अजित पवार भेटीवर संजय राऊतांनी आता टीका केली आहे. वाल्मिक कराड भविष्यात भाजपमध्ये जाणार असल्याचा दावा त्यांनी केलाय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुरेश धस यांना शासकीय मदत असल्याचंही त्यांनी म्हटलंय. मुंबईतील माजी नगरसेविका राजुल पटेल यांनी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यांच्या या निर्णयामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलं असून ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी चोवीस तासात शाखा खाली करण्याचा इशारा दिलाय.